सांगा तुमचा जरा नंबर सांगा.
मग चौऱ्याण्णव झिरो तेहतीस तेवीस पाचशे पंचवीस.
हां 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 पाचशे पंचवीस. सकपाळ ना?
हो, सकपाळ, शिवाय Sakpal.
Good morning Konkan, welcome to my YouTube channel. आज बाईक घेऊन रसाळगडावरती ट्रेकिंगसाठी जायचे ठरले आहे.
अरे चलो उठ जाओ, किले पे जाना है. अभी तो मुर्गा भी उठ गया होगा.
आता आम्ही ज्या मार्गाने जातोय तो सगळ्यात शॉर्टकट मार्ग आहे. गाव वाक्षेपवाडी मार्गे जास्तीत जास्त पंचवीस मिनिटे लागतात गडाच्या पायथ्याशी पोचायला. अजून तीन मार्ग आहेत गडावरती जाण्यासाठी. खेड ते हुमरी मार्गे कच्चा रस्ता आहे गडावरती जाण्यासाठी. खेड ते वाडेबीड मार्गे गडाच्या पायथ्यापर्यंत जाता येते व खेड ते निमणी या गावामार्गे डांबरी रस्ता आहे गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी. रसाळगड हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. त्याची उंची समुद्रसपाटीपासून पाचशे बावीस मीटर आहे. गडाच्या शेजारी निमणी, पेटवाडी, झापाडी ही गावे येतात. गडावरती छोट्या मोठ्या मिळून एकोणीस तोफा आहेत. सह्याद्रीची रांग उत्तर दक्षिणेस पसरलेली आहे. रसाळगड, सुमारगड, महिपतगड हे तिन्ही दुर्ग लक्ष वेधून घेतात. हे सर्व किल्ले जावळीच्या खोऱ्यात येतात. दोन हजार वीसला श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानमार्फत मधुमकरंदगड ते रसाळगड ही मोहीम झाली होती. साधारण एक लाख मावळे सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्यावर मोठी लढाई किंवा ऐतिहासिक घटना झाल्याची नोंद मिळत नाही. जंजिरेकर सिद्दीविरुद्ध इसवी सन एक सतराशे सत तेहतीस साली मराठ्यांनी घडवलेल्या मोहिमेच्या वेळी संभाजी आंग्रे बाणकोट येथे होते. तेथून ते कुलाब्याला न जाता रसाळगडावर जाणार होते, अशी माहिती आंग्रे शकावलीमध्ये श ना जोशी देतात. आता आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. पेटवाडीमधून पायऱ्यांमार्गे गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ पोहोचता येते. दरवाजाच्या डावीकडे बुरुजाच्या खाली खोदलेली पाण्याची तीन टाकी आहे. आता तुम्ही उजवीकडे जी वाडी पाहताय ती रसाळवाडी आहे. तिला आता पेठ या नावाने ओळखले जाते. याच गावात आंग्रेंचे वंशज राहतात व पूजा करतात. रसाळवाडीतून किल्ल्यावर शिरताना वाटेत दोन दरवाजे लागतात. त्यातील हा पहिला दरवाजा आहे. दरवाजा सध्या दगड रचून नव्याने बांधलेला दिसतो. या उत्तराभिमुख दरवाजातून पायऱ्यांची वाट पुढे दुसऱ्या दरवाजाकडे जाते.
पहिला आणि दुसऱ्या दरवाजाच्या दरम्यान घुमटातील हनुमानाची मूर्ती आहे. या मूर्तीतील हनुमानाच्या कमरेवर खंजीर असून ओठावर मिशा दर्शवलेल्या आहेत. तुम्ही जे आता उजवीकडे दृश्य पाहता आहे ते सह्याद्रीमध्ये येतात. जावळीचे खोरे या नावाने ओळखले जाते.
खाली सोडले ना.
वीस मिनिटे गडाची चढाई केल्यानंतर आम्ही गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ थांबलो, थोडी विश्रांती घेतली आणि समोरील सह्याद्री व जावळीचे खोरे पाहत थांबलो होतो. आपल्याला जो समोर पठार दिसतो आहे ते सुमारगड आहे आणि त्याच्यामध्ये दिसतो आहे तो महिपतगड आहे. उत्तराभिमुख दरवाजातून पायऱ्यांची वाट पुढे दुसऱ्या दरवाजाकडे जाते. दुसऱ्या दरवाजातून पुढे गेल्यानंतर आपल्याला तिसऱ्या दरवाजाचे अवशेष पाहायला मिळतात. दरवाजा तसा अस्तित्वात नाही आहे, पण त्याचे थोडे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. शेवटी आम्ही रसाळगडाच्या माथ्यावरती पोचलो आहे. रसाळगडाचा आकार त्रिकोणी आणि घेरा लहानच असल्याने संपूर्ण गडफेरीस दोन ते अडीच तास लागतात.
गडावरची मुख्य आकर्षण म्हणजे बहिरी व झोलाई देवीचे मंदिर आहे. येथे दहा गावांची त्रिवार्षिक यात्रा भरते. अंदाजे एक लाख भाविक गडावरती उपस्थित असतात अशी माहिती आहे.
चल लवकर.
पहिला, दुसरा आणि तिसरा दरवाजा पार केल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला एक ब्रिटिशकालीन सगळ्यात मोठी तोफ दिसते. गडावरील सगळ्यात मोठी तोफ आहे ही.
चौथा रे उठा के देखेंगे ना. उठाओ उठाओ, पेशेंट उठाता
रसाळगड हा त्रिकोणी किल्ला आहे आणि कमीत कमी पाच एकरचे पठार आहे. त्यामुळे तुम्हाला किल्ला फिरायला आणि त्याची माहिती घेण्यासाठी कमीत कमी दोन तास तरी लागतात. आता तुम्हाला जे पुढे दिसत आहे ते झोलाई देवीचे मंदिर आहे. आपण सकाळी लवकर आलो असल्या कारणामुळे देवीची पूजा अजून झाली नाही असे माहिती मंदिरातील पुजाऱ्याने दिली. त्यामुळे आपण गडावरतील बाकीच्या वास्तू पाहून येऊ, मग देवीचे दर्शन घेऊ. तर मग चला.
मग
ही जी तुम्हाला समोर वास्तू दिसते ती आहे जत्रेसाठी बगाड करण्यासाठी नवीन पद्धतीने बांधलेला मनोरा आहे. मंदिराच्या अंगणात आपल्याला दीपमाळ पाहायला मिळते, ती नव्याने बांधलेली दिसते.
तेच बोललो, एवढी पायवाट होती ना एवढी.
हे आहे मुख्य आकर्षण गडावरचे झोलाई देवीचे मंदिर. या मंदिरामध्ये तीन देवींच्या मूर्त्या आपणास पाहायला मिळतात, बहिरी, वाघजाई व झोलाई देवी. या गडावरती त्रिवार्षिक जत्रा असते व दहा गावांची मिळून जत्रा असते. खेड तालुक्यातील खूप अशी प्रसिद्ध जत्रा असते. आंग्रेंचे वंशज या मंदिरामध्ये पुजारी आहेत. शिवाजी सकपाळ असे नाव आहे त्यांचे.
देवाला पण
ही तोडली होती.
उतरली होती, उतरली.
ते बनवलं पण झालं.
हा ब- समोर बांधला.
हा, हे आतमध्येच ना?
हा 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 हा.
हां, तो राजवाडा पाहिला तिथे आता. तलावाला लागून मोठा चौबुर्जी वाडा आहे.
खाली तिकडे शिवमंदिर आहे काय?
दसऱ्याला पण तुम्हीच
नाही, ते त्यांना काय दिलेलं आहे, त्यांनी फक्त अशी तिथीपुतीला फक्त यायचं. मग म्हणजे त्यांची पाल्या पण वाटलेल्या आहेत. एक वर्षी तू करायचं, एक एक तिथीला त्याने यायचं, असं फक्त त्यांनी येऊन उभं राहायचं इथे.
अच्छा.
बाकी खर्च पाणी जे देवाला लागणारे जे आता बारा बारा तिथीला जो आपलं धागाव
हं.
दहा गाव.
धागाव आणि तिथं जत्रेस दसऱ्यात जे शिमगा नारळ पाणी जो पैसा मिळेल तो धागावच्या करतात.
म्हणजे पहिले पैसे तेच घ्यायचे.
पोचू दे ना, तुम्हाला पाठवायला का जाते?
हां, पहिले पैसे सर्व तेच घ्यायचे.
दोन दोन मिनिटाचं काम आहे.
पूजा बिजा सगळं ते
हां, पूजा आता जत्रेमध्ये मिळतो पैसा, दसऱ्यामध्ये, शिमग्यामध्ये
मग त्या बॉक्समध्ये आहे तुझा
हं.
तो
फोटो.
ते सर्व तेच घ्यायचे.
पुजारी आहेत हे, यांचे वंशज पहिले इथे शिवाजी महाराजांच्या काळात.
हा ते घ्यायचे. मग कमवून बसा
आता तुम्ही दोन्ही टाइम येता का इथे?
नाही, संध्याकाळी नाही, सकाळी एकदा पूजा करून गेला ना की तो दिवा लावून गेला ना की तो उद्या सकाळपर्यंत विझणार नाही.
हां. हं.
विजणार नाही.
अच्छा अच्छा. तुमचं नाव काय म्हणाल? तुमच्या पिढ्यानपिढ्या इथे अ, देवाच्या पूजेसाठी तो मानस तुमचा आहे, म्हणजे पूर्वज होते त्यापासून.
हो हो हो, पूजा करतो. हा,
मग तुम्ही आता राहता कुठे?
हे तर
हे इथं खाली घर नाही का ते?
पेठ. पहिली ती रसाळवाडी म्हणून अ, नाव होतं त्याचं, आता ती पेठ म्हणून ओळखतात, पेठवाडी.
गडाची पायथ्याशी. हो, पेठवाडी.
मग इकडे आता काय अं, पर्यटक येतात त्यांच्यासाठी इथं काय असतं का आता दुकानं बिकानं काय लावलेलं?
दुकान दुकान आहे तर कोण नाही पर्यटकासाठी आता.
घेऊनच येतात ना.
हा, ते आपले येते त्यांचं का काय सामान घेऊन ये. आता त्यांचं सांगितलं आम्हाला जेवण बनवून द्या, तर आम्ही इथं जेवण बनवून देतो.
जेवणाची सोय खाली होते ना?
हो हो, गा- गावातच जेवणाची सोय.
हां, तिकडे गावात होते. पण ट्रेकिंगसाठी जे येतात ना त्यांच्यासाठी सोय गावात करतात.
हां, जेवणाची नाश्त्याची ते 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 आपलं अगोदर सांगतात, आम्ही एवढी माणसं येणार आहे, आमची जेवणाची नाश्त्याची सोय करा तुम्ही, आम्ही
ओके, आधीच
करायला.
करतो.
हां, ठीक. जे रात्रीच्या ट्रेकिंगला येतात ना ते इथे थांबतात.
हो हो
मंदिरात अ, राहण्यासाठी जागा आहे आणि मग अ, जेवणासाठी खाली सोय करतात.
हो हो.
चहा पाणी नाश्ता जे करून ते मग ट्रेकिंगसाठी येतात.
हां, चहा पाणी नाश्त्याची सोय खाली करतो.
कोणाला कॉन्टॅक्ट तुम्हालाच करायचा का?
हो, माझं माझं ते त्यांचा नंबर आहे प्रत्येकाजवळ.
सगळ्यांकडे का?
हा, तिथे एकामेकाशी ते कॉन्टॅक्ट.
मग आता ही यात्रा किती गावांची असते?
दहा गावांची.
दहा गावांची ना मिळून असते?
ठीक आहे, मी बघतो तो काय.
हो, यात्रा हे देवीचं काय क- क- कार्यक्रम असते ते सर्व दहा गाव करतात, दहा गावच्या.
दहा गाव करतात ना?
तुमच्या इकडचे सात आणि आमचे तीन.
हो, यात्रा आता तर ह्या वर्षी झाली नाही.
दहा गावांची ना? ही आता तीन वर्षांनी ना?
हा, तीन वर्ष.
अजून दोन वर्षांनी.
हो, आता सत्तावीस मध्ये येईल.
कोणत्या महिन्यामध्ये? मे, मार्चमध्ये जिंकला.
आता आम आता आंबोळीची मार्चमध्ये ना?
अठराशे अठरामध्ये मला वाटते शिवाजी महाराजांनी जिंकला होता तो.
यंदा तर आता हो हो जिंकलेले.
आणि नंतर मग तो आंग्रेणी घेतला वाटते, तुमचे जे पर तुमचे पर पूर्वज होते त्यांनी.
हो, अंग्रेजांनी असं काय. हा,
आणि मग त्याच्यानंतर परत पेशव्यांनी त्यांच्याकडून घेतला.
तेच असं आहे ना, शिवाजी महाराज आला असतं म्हणजे त्याचा इतिहासामध्ये नाव असतं.
नाव झालं असतं, इतिहासामध्ये नाव नाही.
हा,
हां,
नाव नाही.
इतिहासामध्ये.
म्हणजे त्यांनी तो किल किल्ला जिंकला होता, म्हणजे मराठ्यांनी जिंकला होता.
हा, जिंकलं म्हणजे त्यांच्या ताब्यात. आता ह्या रसाळगड, सुमारगड आणि महिपतगड,
महिपतगड, हां,
हां हां.
महिपतगड ह्या या तिन्ही गडा महाराज काय गेले नाही.
महाराज इकडे आलेले नाहीत, फक्त त्यांच्या सुभेदारांनी त्या
हॅलो,
हो, हा किल्ले.
किल्ले जिंकलेले आहेत. अच्छा, ठीक आहे.
आले ना?
हा, नाही नाही ती बघा, ती धान्याची कोठा.
ते धान्याची कोठार. हा,
हो.
हां, ती पाहिली आम्ही.
ती पाहिली.
हे आहे कोठार आहे. त्या काळात त्यामध्ये अन्नधान्य, गडावरील रसद, दारुगोळा असे काहीतरी ठेवले असणार अशी माहिती आहे. आता तो मोडकळीस आला आहे, तरी पण इतिहास सांगून जातो. आणि एकूण किती म्हणाला तुम्ही ते?
हा हा
तोफ काय, तोफ किती आहेत एकूण?
तोफखाने किती आहेत?
तो तो पण या टोटल एकोणीस आहेत.
मग
एकोणीस, तेरा होत्या ना का सो सोळा होत्या?
एकोणीस.
आणि मग त्या
हा, परत परत ती ती एक खाली तो खामटाला आहे ना,
हां
हा, खामता.
खामटाला तिथं एक होती, त्या दा- दारात ही एक होती, ती मग का काढली.
हां,
हां.
त्याच्यानंतर ह्या इकडे खाली होती एक, ह्या खाली कोसळली ती ती का काढली. ते तिथे आपले सह्याद्री प्रतिनिष्ठवाले ना तिथे.
अच्छा, हां, त्यांनी दोन आणल्यात ना?
हा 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 त्याने या दो दोन आणले बघा, ही एक ती एक.
हां, ती एक मोठी, दोन्ही मोठे आहेत.
हम्म.
हा, दोन्ही आणले त्याने.
हम्म.
अच्छा.
अशा पहिल्या वरती सतरा होते आणि ह्या.
मंदिराशेजारी दोन छोटे तलाव आहेत आणि त्यात बारमाही पाणी असते.
शेती आहे त्यांची. म्हणजे ते काय असं पोरं वगैरे जातात कामाला खेडमध्ये. आता गाड्या येतात ना डायरेक्ट बस.
छत्रपतींच्या गडावरती पाण्याची सोय ही सगळ्याच गडावरती आपल्याला पाहायला मिळते. व रसाळगडावरती छोटे मोठे मिळून सहा ते सात तलाव आहेत. गडाच्या शेवटच्या टोकाला पायथ्याशी खांबटाकी आहे. तिथे बारामाही थंड पाणी उपलब्ध असते. तो पाणी गावकरी पिण्यासाठी वापरतात. धान्य कोठारच्या पुढे गेल्यावरती आपल्याला शिवमंदिर पाहायला मिळतो. मंदिर अस्तित्वात नाही, पण शंकराची पिंड पाहायला मिळते.